नाही, सर्व्हिस वगैरे सगळी व्यवस्थित होती. अ, जेवणही चांगलं होतं, टेस्टी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय hotel सात बारा, जे की आहे शुद्ध veg restaurant, म्हणजे गॅरंटी देत आहे जवळपास एक हजार एक टक्के शुद्ध शाकाहार रेस्टॉरंट आहे आणि स्पेशल फॅमिली आणि गार्डन रेस्टॉरंट आहे. तर जसं तुम्ही बघताय मागं तुम्हाला हॉटेल दिसत असेल. तर आज आपण आलोय रिव्ह्यू घ्यासाठी हॉटेलचा, कारण भरपूर जणांकडून ऐकलंय मी, कारण आता तुम्ही गर्दी बी जसं बघत असाल भरपूर गर्दी आहे हॉटेलमध्ये. आणि जसं मी ऐकलंय क्वालिटी वगैरे मस्त आहे जे- जेवणाची म्हणा आहे. जसं आपण कस्टमर आज भरपूर आले तर रिव्ह्यू तर आपण घेणारच आहे, पण एकदा तुम्हाला पूर्ण हॉटेल दाखवून देतो, त्यांचं किचन वगैरे जे असेल ते तुम्हाला सगळं एकदा दाखवून देणार मी. फॅसिलिटी कशी आहे, काय स्टोअर वगैरे कसं आहे काय, हे सगळं दाखवतो. मग त्यानंतर आपण अं, यांचे जे स्पेशल मेनू असेल ते आज आपण टेस्ट करणार आहे. तर मित्रांनो जसं बघताय आता हे हॉटेलचे ओनर आहे आपले सातबारा हॉटेलचे. तर नमस्कार सर, एकदा तुमचा थोडक्यात परिचय द्या आणि तुमचा हॉटेलचा जो ऍड्रेस असेल तो मेन्शन एकदा करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी प्रॉपर लासूरचा आहे. हे हॉटेल आपलं सात सात बारा शाखा नंबर दोन आहे. आपली पहिली शाखा लासूर स्टेशनला आहे. अं, आपल्याला ज- जवळपास आता एक अं, दहा महिने झालेत हॉटेल चालू करून. प्रतिसाद वगैरे चांगला आहे आणि क्वालिटी वगैरे एक नंबर देतो, त्यामुळं कस्टमर आपल्याकडे आजपर्यंत टिकून राहिलेत.
आता व्हिडिओ तुम्ही बघत राहा लास्ट लोक, तुम्हाला समजेनच क्वालिटी वगैरे कसं आहे. आणि मित्रांनो एक म्हणजे स्पेशल यांना मग गार्डन पण केलेले, जर कोणाचा बर्थडे असेल तुम्ही छोटा मोठा कार्यक्रम इकडं
वाढदिवस, डोहाळं जेवण, साखरपुडा वगैरे काही जरी असलं, दोनशे ते पाचशे लोकांचा कार्यक्रम आपण ऑर्डर घेतो.
ऑर्डर घेतो तर तुम्हाला एकदा दाखवून देतो गार्डन.
त्यासाठी तुम्हाला गार्डन दाखवतो मागे.
आता हा आपला मेन हॉल आहे समजा, हे एरिया हे नॉर्मल समजा मेन हॉल जसं बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हो, हा हा मेन हॉल आहे.
आणि इकडं हे फॅमिलीसाठी का एकदा दाखवून द्या.
हो, भारतीय बैठक.
तर मित्रांनो जसं तुम्ही बघताय भारतीय बैठक आहे इकडे, म्हणजे खाली पूर्ण काम चालू आहे समजा, कंप्लीट नाही झाले.
काम चालू आहे. हो, याचं का याचं काम चालू आहे अजून.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, ज्याला म्हणजे असं खाली बसून वगैरे जेवायला आवडतं ते पण बिंदास येऊ शकता.
आता एक सात आठ दिवसात होऊन जाणार कंप्लीट.
याचं काम चालू आहे समजा, एक दहा एक दिवसात कंप्लीट होऊन जाईल.
हो, आठ ते दहा दिवसात.
मित्रांनो हे जसं गार्डन आहे हॉटेलच्या बॅक साईडला आहे. आता जसं तुम्ही इकडे बघू शकता, आता योगायोग असा आहे का बर्थडेचा पण कार्यक्रम चालू आहे इकडं. आणि एरिया जसं पाहू शकता तुम्ही एकदम छान प्रकारे केलेला आहे ना पूर्ण. तर ही संकल्पना नेमकं कसं सुचली तुम्हाला बा, गार्डन टाईप समजा बर्थडे वगैरे?
नाही, इथलं कस्टमरच्या प्रमाणे मागणी होती की बाबा इथं कन्नडमध्ये प्रॉपर हॉटेलला असं कार्यक्रम वगैरे करण्यासाठी जागाच नाही आहे.
हा हा जागा नाही
तर आपण त्या प्रकारे त्या त्या गोष्टीवरती विचार करून आपण ज- काम केलं आपलं आणि सक्सेस झालं, एकदम छान चालतंय.
काम केलं, छान चालतंय.
हो.
तरी रिस्पॉन्स वगैरे कसा आहे दररोजचे कस्टमर सांगायला झालं तर एकदम भारी.
छान छान छान, एकदम म्हणजे एकदम छान रिस्पॉन्स.
तर जसं मित्र हा तर मित्रांनो आता भरपूर कस्टमर आहे ज्यांचं आता सध्या जेवण चालू आहे.
तसं आपण वाटलंच कस्टमरला पण विचारून घेऊ तुमच्या समोर <laughs> कसं जेवण वगैरे.
एकदा त्यांचं जेवण होऊ देऊ आपण, डिस्टर्ब नाही करायला. त्यानंतर एक छोटासा रिव्ह्यू घेऊ.
<laughs>
बाकी तुम्ही हे गार्डन तर बघितलं
भाऊ, तुम्ही कुठून आले?
मी आलोय छत्रपती संभाजीनगरमधून.
अच्छा अच्छा, जेवण वगैरे चांगलं झालं ना?
एक नंबर मस्त होतं, एक नंबर भारी टेस्ट होते.
तुम्ही इकडे धुळे वगैरे गेले होते का?
हो, धुळेकडे गेले होते.
अच्छा अच्छा अच्छा, <laughs> चालतं.
मित्रांनो, एक छोटासा रिव्ह्यू.
आपलं एक लासूर स्टेशनला पण हॉटेल आहे सात बारा, पहिली शाखा आपली तिकडे, नंतर इथं शाखा टाकलेली आपण. इथं माझे साले बसतात आणि <laughs> हे सगळं काही आता मागं बनवलं आम्ही, चेंज केलं नंतर हळूहळू.
नक्कीच नक्कीच आम्ही नेक्स्ट टाइम पण ह्याच हॉटेलला व्हिजिट करू.
चालतं, धन्यवाद. <laughs>
जेवण वगैरे एकदम मस्त होतं आणि हॉटेलचा जो परिसर आहे तो पण मस्त आहे, म्हणजे शांतीचा वगैरे मच्छर वगैरे असं काही.
चांगलं होतं. हां हां,
तर नेक्स्ट टाइम नक्की व्हिजिट करू.
धन्यवाद. पनीर कच्चा होता.
हा, नाही, सर्व्हिस वगैरे सगळी व्यवस्थित होती. अ, जेवणही चांगलं होतं, टेस्टी आहे आणि service wise very comfortable, so thank you.
Thank you.
Garden paneer masala तीन रोटी लगा.
हा एक एक करत.
आत्ता भाजी मागवलेली आहे.
तर मित्रांनो जसं बघू शकता तुम्ही शॉर्ट बघितलं, पनीर अंगारा आज मागितलंय, जे की यांचं हॉटेलची फेमस डिश आहे. तर बघूया आपण आता टेस्ट करून. त्यासोबत कांदा लिंबू वगैरे आणि तंदूर रोटी आहे. तर मी एक रिव्ह्यू देतो तुम्हाला, पहिले एक घास खातो, त्यानंतर मग जेवण झाल्यानंतर पूर्ण सांगा. हे तंदूर घेतलेलं आहे आपण, त्यात पनीर घेतला, हे थोडं कांदा घेऊन घेऊ हातात, थोडं जवळ येत आहे ना. आता डीप करून घेतलं आपण ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही बघू शकता मित्रांनो तुम्ही, असं जास्त एकदम जास्त घट्ट पण नाही, नॉर्मल ग्रेव्ही आहे. टेस्ट एक नंबर मित्रांनो खरंच, कारण म्हणजे असं जास्त मसालेदार पण नाही, एक युनिक टेस्ट येते. जसं अंगारा नाही का नाव ऐकल्यावर तसंच एक तडकती भडकती टेस्ट येते आणि खायला एक नंबर वाटलं. तसं मी जेवण संपून एक कंप्लीट रिव्ह्यू देतो तुम्हाला. तर मित्रांनो आत्ता एवढं जेवण वगैरे झालं आमचं, एक नंबर झालं. जेवणाची क्वालिटी चांगली होती. कशी वाटली क्वालिटी?
एक नंबर, एक नंबर होत.
भारी होता ना जेवण? तर बिंदास येऊ शकता मित्रांनो तुम्ही, अं, कारण टेस्ट वगैरे चांगली होती. एक वेळेस बिंदास तुम्ही येऊ शकता, भेट देऊ शकता. जर कोणाचा बड्डेचा कार्यक्रम झाला, काही प्रोग्राम राहिला छोटा मोठा, तर बिंदास तुम्ही भेट देऊ शकता. आणि जेवण खरंच खूप छान झालं आमचं, त्यामुळं काही अडचण नाही, बिंदास या तुम्ही, एक वेळेस अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, असेच जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर मला नक्की सांगा, आपण अजून रिव्ह्यू करू. आणि मला कमेंट आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कुठं कुठं जायचं, काय जायचं. तर चला व्हिडिओ थांबूया आपण आता इथंच. जेवण वगैरे मस्त आलं आजचं, खरंच एकदा नक्की भेट द्या तुम्ही. तर जे कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा व्हिडिओला. तर चला हा व्हिडिओ थांबवतो मी. नेक्स्ट मला कमेंटमध्ये सांगा की कुठं रिव्ह्यू घ्यायचा, काय घ्यायचं. तर चला शेट, धन्यवाद, एक नंबर जेवण झालं.
येत जा कधी आले तर.
हा नक्की नक्की.
<laughs>